आजचा हा योगायोग आहे की आपल्या प्रभागामधील एवढी मातब्बर मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एकदा आलेल्या मान्यवरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. सर्व मान्यवरांच्या हस्ते विशेषतः सन्माननीय दानवे साहेब या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करत आहेत. जरा जोरदार टाळ्या. खूप खूप धन्यवाद. वेळ बघता आणि वातावरणाचा वेग बघता मी.
स्मारकाचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब जे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर पूज्य भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रावसाहेब दानवे, प्रमुख अतिथी कल्याणराव काळे आणि त्याचबरोबर संपूर्ण या ठिकाणी उपस्थित असलेला दिग्गज आणि मातब्बर उपासक उपासिका वर्ग या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आपल्या या ठिकाणी मुख्य विधिवत वंदनेला सुरुवात करत आहोत. आपले आदर्श तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पुष्प माल्यार्पण आपण या ठिकाणी केलेलं आहे. दीप आणि धूपाचं देखील या ठिकाणी प्रज्वलन झालेलं आहे. या ठिकाणी पुढील आपण विधिवत वंदनेला सुरुवात करूया.
हॅलो हॅलो. त्यामध्ये प्रथमतः पंचशील घेण्यात येईल, त्यानंतर त्रिरत्न वंदना, सामुदायिक पुष्प, दीप आणि धूप पूजा इत्यादी करून काही भंतेजी आमच्या भंतेजींचं आणि मनोगत मान्यवरांचं देखील मनोगत झाल्यानंतर या ठिकाणी पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणा सर्वांनी हृदयाशी हात जोडा. अरहं सम्मा भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. एक वंदन करायचं. साक्षात भगवता धम्मो धम्मं नमसामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा. म्हणा ओकासं भन्ते तीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि दतियनेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. यमहं वदामि तं वदेथ. म्हणा अं भन्ते म्हणा सर्वांनी.
नमो तस्स सम्बुद्धस्स. धम्मं संघं शरणं गच्छुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं पिदं.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. टाळ्या सोबत पाहिजे.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुदामराव सदाशिवे माजी सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं वास्तव माजी सभापती त्यांचं स्वागत.
भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो, पूज्य भदंत शिवली शाक्यपुत्र, केंद्रीय राज्यमंत्री माजी राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, आमदार चंद्रकांतजी दानवे, माजी सभापती सुदामराव सदाशिवे, डॉक्टर संजयजी पगारे, महेंद्रजी बनकर, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, माजी नगराध्यक्ष हर्षकुमार जाधव, माजी नगराध्यक्ष आशाताई माळी, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत पगारे, इरफानुद्दीन सिद्दीकी साहेब आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार उपस्थित आपण सर्वजण या सोहळ्याशी साक्षीदार होण्याचे भाग्य आज आपल्या सगळ्यांनाच आहे. आजच्या या सोहळ्यानिमित्त संपूर्ण भोकरदन शहर व परिसरात अतिशय चैतन्यमय वातावरण दिसून येत आहे. या निमित्ताने मी आज तुम्हाला या स्मारकाची पार्श्वभूमी सांगू इच्छितो. इसवी सन एकोणीसशे साठच्या दरम्यान नप प्रशासनाकडून शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचे तालुका अध्यक्ष पारखे माझे आजोबा यांनी ही जागा स्मारकासाठी मिळवली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये माझे वडील नामदेवराव पारखे यांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून येथे बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण गावकऱ्यांच्या मदतीने केले आणि या स्मारकाचे नूतनीकरण व लोकार्पण सोहळ्याचे भाग्य आपल्या पिढीला मिळत आहे याचा खूप मोठा आनंद होत आहे. या स्मारकाच्या उभारणीसाठी निधीची आवश्यकता होती, ती मिळवून देण्यासाठी आपल्या शहरातील लोकप्रिय नगरसेवक आमचे नेते दीपक भाऊ बोर्डे यांनी दोन स्तरावर आम्हाला सहकार्य केले. श्री दीपक भाऊ यांनी नप भोकरदन येथे हा ठराव मांडला. त्यावर सगर सर्व नगरसेवकांनी एकमताने हा ठराव पास केला व तत्कालीन नगराध्यक्ष श्री राजाभाऊ देशमुख यांनी लक्ष घालून निधी मिळवून दिला. त्यानंतर लोकवर्गणीच्या माध्यमातून पूर्णाकृती पुतळा आणण्यासाठी दीपक भाऊ बोर्डे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे लहाने भाऊ प्रदीप भाऊ यांनी मोलाची साथ दिली. आजच्या या सोहळ्यानिमित्त मी संतोष भाऊ दानवे आणि आपल्या सर्वांच्या आशास्थान की माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दादा यांना अशी विनंती करतो की या स्मारकालगत उपलब्ध असलेली जागा नपच्या माध्यमातून स्मारक समितीच्या ताब्यात देऊन त्या ठिकाणी अभ्यासिकेसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. त्याबरोबर आदरणीय श्री दादांच्या माध्यमातून भोकरदन शहरात मध्यभागी जे सुंदर असे बौद्ध विहार झालेले आहे, या ठिकाणी उपलब्ध असलेल्या जागेवर विपश्यना केंद्र व व्यायामशाळा यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. हा संपूर्ण सोहळा यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा भोकरदन, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन, सम्राट अशोक नवयुवक मित्रमंडळ, सम्राट भोगवर्धन बुद्ध विहार समिती व समस्त बौद्ध समाज बांधव भोकरदन शहर व तालुका आणि अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ज्यांनी अथक परिश्रम घेतले असे आपले नगरसेवक आमचे नेते दीपक भाऊ बोर्डे आणि प्रदीप भाऊ जोगदंडे या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नूतनीकरण समारंभाचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने होतो. या प्रसंगी या व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय आमदार संतोषराव दानवे, माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेस कमिटीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे मित्र आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे माजी सभापती माननीय सुदामराव सदाशिवे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर पगारे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले दुसरे माजी नगरसेवक माजी नगराध्यक्ष हर्षभाऊ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आशाताई माळी माजी नगराध्यक्षा, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मनीषराव भैया माजी सभापती, त्यानंतर उपस्थित असलेले आमचे नवनाथराव दौड माजी जिल्हा परिषद सदस्य, या शहराचे माजी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष इरफान सिद्दीकी साहेब, केशव पाटील जंजाळ, उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच भंतोजी आणि मोठ्या संख्येने उपस्थित आलेले उपासिका आणि उपासक, व्यासपीठावरील सर्वच ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण बांधव आणि माझ्या मित्रांनो, मित्रांनो, खरोखर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकाचं लोकार्पण सोहळा हा तुमच्या आमच्या आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतो. मला एवढ्या शुभेच्छा द्यायच्या, कारण माझा एक कार्यक्रम समृद्धी लॉनवर होतोय, त्यासाठी आम्ही आणि आमचे सर्व तालुक्यातून आलेले ज्येष्ठ कार्यकर्ते तिथं जाणार आहोत. त्यामुळं अगोदर बोलण्याचा चान्स माजी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, आमचे राजाभाऊ देशमुख असतील, सुदामराव सदाशिव साहेब असतील, हर्षुभाऊ असतील, हे राजकारणी नेते असल्यामुळे यांचं नाव घेतलं, बाकी तर आहेच. त्यामुळं आपल्या सर्वांच्या अगोदर वेळ घेतला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण आता आपल्या सर्वांना माहित आहे की सुंदर असा पुतळा Smarak आपल्या या शहरामध्ये होतोय, म्हणून एक कोणाचा जन्म आम्हा काय देऊन गेला, बाबासाहेबांचा जन्म आम्हा न्याय देऊन गेला. यामुळं या पार्श्वभूमीच्या पाठीमाग खरोखर बोलायचं ठरलं तर खूप काही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आणि बाबासाहेब आंबेडकरांवर बोलता येईल यात काही कमी नाहीये. पण या निमित्ताने मी एवढंच सांगेल, हा अनेक दिवसापासून असलेला प्रश्न आपल्या या समितीचे संयोजक आमचे मित्र सचिनराव पारखे असतील, जोगदंडे साहेब असतील, चंद्रकांतजी पगारे साहेब असतील, त्यानंतर दयानंदजी पगारे असतील, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं बसलेले आपण सर्वच जण असाल, त्यामुळे आज त्याचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतं, त्याचा आनंद माझ्यासारखेला झालेला आहे. मी एवढंच या निमित्ताने सांगेल, जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले, जे स्वराज्यासाठी लढले ते शिवछत्रपती झाले, ज्यांनी शूद्रांचे आत्मे सुखावले ते महात्मा झाले, आणि वर-, आणि वर्गाच्या बाहेर शिकणारे माझे बाबासाहेब या देशाचे शिल्पकार झाले, शिल्पकार झाले. मी जास्त खूप बोलणार होतो, पण कार्यक्रम असल्यामुळे सर्वांना जय भीम, नमस्कार, आदाब.
आवर्जून उपस्थित असलेले पूज्य भंते, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलेले माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, राजाभाऊ देशमुख, हर्षकुमारजी जाधव, मनीष भैया श्रीवास्तव व सगळ्यांची नावं न घेता व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि जमलेले माझे बुद्ध उपासक आणि बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज जो हा कार्यक्रम आपण सर्वांच्या साक्षीनं पार पाडत आहोत तो अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि हा महत्त्वाचा कार्यक्रम करत असताना नुसता आपण उठून टाळ्या वाजवून किंवा जय जयकार करून चालणार नाही, तर बाबासाहेबांचे विचार आपल्या डोक्यात ठेवून आपण कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून मी या प्रसंगी आपल्याला एकच सांगतो, आता संयोजकाने बऱ्याच काही मागण्या रावसाहेब पाटील दानवे या तालुक्याचे सर्वेसर्वा जे आहेत त्यांना मागण्या मान्य केलेल्या आहेत, परंतु मी आपणाला एकच सांगतो की या चिल्लर चाल्लर मागण्या मान्य करण्या करून घेण्यापेक्षा किंवा इतर मागण्या मागण्यापेक्षा साहेब मी थायलंडला जाऊन आलो आणि थायलंडला हा राजधर्म आहे आणि तिथं राजधर्म असल्यामुळे तिथं जे सगळे विहार असतील, जे काही Smarak असतील, हे सगळे सरकारच्या पैशातून चालतात. आणि म्हणून मला असं म्हणायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की हा देश मी बौद्धमय करेल, आणि बौद्धमय करेल म्हणजे काय कोणावर अन्याय करेल, अत्याचार करेल असं नाही, तर या जगाला बुद्धाच्या शांतीची आणि संदेशाची गरज आहे आणि म्हणून हा देश बुद्धमय झाला पाहिजे. आणि बुद्धमय जर देश झाला तर आपल्याला युद्ध करण्याची किंवा इतर गोष्टी करण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून मी या प्रसंगी आपल्याला एकच सांगतो की आपलं केंद्रात मंत्री राहिलेला आज जरी काही फरकाने जर आपण जरी पराजित झालेला असलो तरी आपलं सरकार केंद्रामध्ये आहे आणि केंद्रातल्या सरकारामध्ये आपलं वजन आहे. कालच आपण जे रेल्वेचं बजेट मंजूर करून आणलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. परंतु या टाईपचा ठराव राज धर्म टाईप करून आमच्या या सगळ्या बुद्ध विहारांना आणि स्मारकांना यांनी पूर्ण भारतामध्ये, मी भोकरदन किंवा इतर म्हणणार नाही, पॉलिसी तयार करून कायदा तयार करून त्यांनी शासनाच्या पैशातून हे चालू केलं पाहिजे. तेव्हाच हा धर्म हा धर्म आमचा सगळीकडे पोहोचेल आणि हे होईल. म्हणून मी आपल्याला पुन्हा विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या या पुतळा अनावरण समारंभाचे प्रमुख पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, केंद्रीय माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रामुख्याने उपस्थित असलेले या विभागाचे तरुण तडफदार आमदार संतोष दानवेजी, मंचकावर उपस्थित असलेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख आणि मंचकावर विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मी सर्वांचं नाव घेतलं तर वेळ खूप जाणार आहे. मित्र, आज सर्वात जास्त आनंद हा मला आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्याची कल्पना ज्या काळात या नगरपालिकेत या शहरामध्ये मांडण्यात आली त्यावेळेस त्या बॉडीमध्ये मी नगरसेवक होतो आणि त्या एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच्या आजपर्यंतच्या बॉडीतील सर्व नगरसेवक, सर्व नगराध्यक्ष या सर्वांच्या सहकार्यामुळे एवढं मोठं आज हे पुतळ्याचं काम इथं झालेले आहे. पुतळा समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांचं पूर्ण कुटुंब या कामासाठी वाहून घेतलं. मी पुतळा समितीचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी यांचा सुद्धा आभार मानतो, स्वागत करतो. कार्यक्रमाचे अत्यंत चांगल्या पद्धतीनं आयोजन केलं याबद्दल माजी नगरसेवक बोर्डे आणि आमचे चंद्रकांत पगारे जे या शहरात पगारे कुटुंबाचे चांगलं वजन आहे, त्यांनी या पुतळ्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केले आणि त्यांनी पुतळा उभारण्यात मदत केलेली आहे. या आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि सर्वांचं आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पूज्य भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो, या ठिकाणी उपस्थित असले पूज्य भदंत शिवली शाक्यपुत्र आणि मंचावर उपस्थित असलेले चंद्रकांत दानवेने ज्यांचे ज्यांचे नावं घेतले ते सगळे, कारण पाणी येतोय असं एक चित्र निर्माण झालंय आणि मी कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे, माझ्याच बोलल्या दिवस पाणी येऊ नये म्हणून मी उभा राहिलो. खरं तर मित्र, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं नूतनीकरण आपण करतोय आणि पूर्ण करून आज एका चांगल्या वास्तूमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आज आपण या ठिकाणी उभा केला. याचा जेवढा आनंद तुम्हाला सगळ्याला आहे तेवढाच आनंद मला स्वतःला सुद्धा आहे. कारण एकोणीसशे शहाऐंशी साली जेव्हा हा पुतळा या शहरामध्ये बसवला तो काळ मला आठवतो. जे जे दलित समाजाचे नेते त्या काळात पुतळा बसायला होते त्यातले एक दोन तीन लोक जर सोडले तर आज जवळपास कोणी अस्तित्वात नाहीये. पुतळा उभा करायचा पैसा नाही, काय करायचं? पगारे साहेब होते, हर्षकुमार जाधव होते, त्या टायमाला वर्गणी करायचं ठरलं आणि नेमकाच माझा पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. माझा पराभव होणार पुन्हा पुतळ्याचं नूतनीकरण करणं हा दोन्हीचा योगायोग दिसतो मला असं वाटतं. आता पुन्हा दहा पंधरा वर्ष नूतनीकरण करू नका, नाही तर पुन्हा पुढच्या पाच वर्षाला आणखी लफडं व्हायचं. विनोदाचा भाग सोडून द्या, पण एक गोष्ट लक्षात घ्या की सदाशिव साहेबांनी आता एक गोष्ट आपल्याला सांगितली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून बघतो. बाबासाहेबांचा पुतळा उभा केला तर पुतळ्यासमोरून जाताना समाजालाच नाही तर बाबासाहेब कोणी समाजाचे नव्हते, बाबासाहेब अख्ख्या जगाचे होते, त्यांनी जगाला दिशा दिली.
तेव्हा पुतळ्यासमोरून जाताना सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना उत्पन्न झाली पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला कोणते विचार दिले, बाबासाहेबांनी आपल्याला कोणती शिकवण दिली आणि जी शिकवण बाबासाहेबांना दिली ती कमीत कमी काही प्रमाणात तरी आपण आचरणात आणली पाहिजे. हे पुतळ्यासमोर जाताना आपल्याला वाटलं पाहिजे. यासाठी ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभा केले गेले. हा पुतळा केवळ आपल्या भोकरदन शहरात नाहीये, सर्वे झालेला आहे. या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त पुतळे जर कोणाचे उभे केले गेले असतील तर जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभे केले गेले. मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो, त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियाला मी त्या ज्या ठिकाणी ऑस्ट्रेलियाला गेलो त्या ठिकाणी ज्या स्मारकाजवळ मी गेलो त्याच्या थोड्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मी बघितला. मी दक्षिण आफ्रिकेला गेलो, दक्षिण आफ्रिकेमध्ये अनेक वर्ष वास्तव्याला होते, त्यांनी वकिली केली त्या ठिकाणी. मी जेव्हा ते स्मारक त्या ठिकाणी बघायला गेलो त्याही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. म्हणजे केवळ आपल्या देशात नाही तर जगाच्या पाठीवर दिलेला आहे. आणि मग बाबासाहेबांचा पुतळा उभा करून त्यांच्या त्यांनी घालून दिलेली शिकवण ही जर आपण केली तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार आपण आचरणात आणतो असा त्याचा अर्थ होऊ शकतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले, ते शिकले, ते घर, ते डॉक्टर बाबासाहेब ज्या ठिकाणी शिकले, अभ्यास केला, ते घर भारत सरकारने खरेदी केलं आणि त्या ठिकाणी नवीन वास्तू उभी करून आपल्या देशातले जे जे कोणी विद्यार्थी लंडनला जातील त्या त्या ठिकाणी अभ्यास करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या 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 ठिकाणी सुद्धा नूतनीकरण करून मोठ्या प्रमाणावर खर्च केला. ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर मंत्री असताना वास्तव्यास होते दिल्ली सारख्या ठिकाणी, त्याही घर सरकारनं ताब्यात घेतलं आणि त्याचं सुद्धा नूतनीकरण केलंय. आणि केवळ तुमच्या आमच्या बाबासाहेबांचे जे काही विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं शक्य नाही, सरकारची सुद्धा त्याच्यामध्ये मदत असली पाहिजे. आणि मग आता सदाशिव साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये सरकारची मदत असली पाहिजे. मी तुम्हाला खात्री देतो, वचन देतो. सदाशिव साहेब, मी एक तुमचं Smarak बांधलं, काय बांधलं आपण ते बौद्ध विहार बांधलं आणि सगळ्या समाजाला असं सांगितलं होतं हे बौद्ध विहार तुम्ही ताब्यात घ्या, मी याला लागेल तेवढा पैसा आणखी द्या, पंचवीस लाख रुपये दिले, बौद्ध विहार बांधलं. या तरुण मुलांना असं म्हणलं की तुम्ही याच्यात कमिटी करा, कमिटी ताब्यात घ्या आणि त्याच्यासाठी अजून जर पैसा लागला तर अजूनही पैसा आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे, फक्त व्यवस्थापन कोणतरी केलं पाहिजे, नाही तर वास्तू बांधायची व्यवस्थापन राहायचं नाही आणि मग मात्र त्या पिढीची दुर्दशा व्हायला नको. आज या ठिकाणी या ठिकाणचे स्मारक उभं केलं, खरं म्हणजे स्मारक आहे चांगली गोष्ट आहे, पण जे काही मागणी मागताना मागितल्या गेली की या ठिकाणी वाचनालय करा. आम्ही या गोष्टीला तत्वता मान्यता देतो. आपल्या भोकरदन शहरामध्ये दीड कोटी रुपयाचं विद्यार्थ्यासाठी एक वाचनालय आपण आता दुसऱ्या बाजूला बांधतोय, पण त्याच्या व्यतिरिक्त जर इथं वाचनालय काढत असेल तर वाचनालय तसं चालणार नाही. समाजाच्या तरुण शिक्षित माणसांनी पुढे यावं, त्याचं रजिस्ट्रेशन करावं किंवा आता जे याचं रजिस्ट्रेशन असेल त्यांनी आम्हाला सांगा की साहेब वाचनालय काढायचं तुम्ही हो म्हणलं होतं, या वाचनालयासाठी आम्हाला हे एवढे एवढे पैसे पाहिजे, ते पैसे उपलब्ध करून द्या. ज्या दिवशी तुम्ही असाल त्या दिवशी आम्ही तुम्हाला पैसे उपलब्ध करून देतो. पण त्याचा ताबा तुम्ही घेतला पाहिजे, त्याला तुम्ही चालवलं पाहिजे. आणि पुढच्या पिढीला बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही ज्ञानी पुस्तकं लिहिले, जे काही प्रबोधन केलेलं आहे किंवा समाजातल्या आणखी काही मंडळींना प्रबोधन केलेलं आहे, अशा प्रकारचे पुस्तकं त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. एवढीच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. एका जणांची जत्रा चालली, मग बी जत्रा आहे वालसावंगीला आणि त्या गडबडीमुळेच मलाही जत्राला जायचं आहे, तेव्हा मी बी आपली परवानगी घेतो. सध्या आमचा दिवस म्हणजे खराब दिवस आहे, आणि तेव्हा तुमची सगळ्यांची माफी मागतो. तुम्ही पहा जत्रा गित्रा पहा, तुमची बी माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपतो.
असलेले सर्व सन्माननीय होते तर हॅलो. वेळेअभावी कोणाचे नाव घेत नाही. मी आजच्या या प्रसंगी आजचा हा दिवसाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की मी माझं भाग्य समजतो की शहाऐंशी साली हा पुतळा.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं नूतनीकरण आणि सौंदर्यीकरण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी हो आपणा सर्वांना या पुतळ्याचं लोकार्पण करीत आहोत आणि लोकार्पण झाल्याचं मी जाहीर करतो. धन्यवाद.
घ्यायचे आहे, सैनिक भागात या ठिकाणी उभा आहे. जमीन श्रीमान इक्यावन सैनिक अपने संरक्षण के लिए तैनात है। परेड के लिए अनुमति चाहता हूँ। जमीन जनरल सलामी देगा, सलामी।